हाय मित्रांनो, पुन्हा एकदा कमलेश तांबे ब्लॉग्स 97 या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर रात्रभर थोडंसं जागरण झालं आहे, डोळे थोडेसे लाल झालेत. चाललो आहे आता. मम्मी रात्रभर बाहेर असल्यामुळे ती सकाळी लेट आलो घरी, थोडी ओरडले. तर आता चाललो आहे, ती कपडे धुवायला गेले पुढे, तर पाणी काढण्यासाठी मला जायचं आहे. तर चला, पाणी द्यायला चाललो आहे मम्मीला पुढे. ए भैया, काय किती बिया जमवल्यास? चला मित्रांनो, चला निघतोय मी हळूहळू पुढे. आमच्या बकऱ्या पण आले, टाईम झाला त्यांच्या येण्याचा. ताण खूप लागले बिचाऱ्यांना. ते आता चालती डायरेक्ट घरी जातील माझ्या. बघू शकता, धाव धाव. 11 वाजलेत, त्यांचा घरी जाण्याचा टायमिंग हाच असतो. परत संध्याकाळी 4 वाजता सोडावं लागतात. आणि ते येतात, ते माझे अण्णा आहेत, सध्या आमच्या बकऱ्या सांभाळतात ते. कुठे घेऊन गेलेलात? रानात. कुठल्या? अच्छा, चरल्या व्यवस्थित, मस्त चरवलं आज, मस्त चरवलं. हा,
इकडे गेलो ना.
अच्छा अच्छा अच्छा. चाललोय मी पण तिकडे, मम्मी गेले ना कपडे धुवायला.
चालेल चालेल.
ठीक आहे, तुम्ही येऊ नका, आराम करा, मी आहे, जातोय. तर मित्रांनो, सरळ मार्ग हा विहिरीवर जाण्याचा आहे आमच्या. आंब्याच्या झाडाला आंबे पण कमी लागलेत. ही आमची बाग आहे या साईडला. तर चाललो आता विहिरीवरती. ती समोर दिसते ती विहीर आहे. पावसाच्या टायमात इकडे पाणी खूप असतं. त्याच्यानंतर मग इकडे आता उन्हातून पाणी नसल्यामुळे आतमध्ये धुतात.
कोण कोण आज दोघी जणी चालत काय? मी हे कुठे ठेवू का? हे कुठे ठेव? काढणं आणू. मगाशी गेलं तर भाकरी वळत होत्या.
हो. आता त्याला कुठं जायचं आहे घरी?
बघा कशा दोघी दोघी पाणी काढतात. खेचा खेचा.
फोटो काढू दे माझा.
पावडरचं पाणी. सावकाश, घाई करू नका. काढणं पडलं तर उडी टाकायला लागेल मग. विहिरीचं पाणी बघा आमच्या पावसामध्ये फुल भरलेली असते वरपर्यंत. मी काढणं कोणाचं घेतलंस? आपलं काढणं घे. भरलं काय पाणी?
चल बाबू, चल बाल्टी घे.
हा चल. इथून पाणी घेऊन जायला लागतं तिकडे. उन्हाचा भरपूर त्रास असतो आमच्याकडे.
विहीर भरायला 2 वर्ष हिसा सावधान व्हा.
हे उन्हाळ्याच्या टायमाला गुरांना पाणी पाजण्यासाठी तयार केलेलं आहे. खाली लिकेज आहे, त्यामुळे पाणी कोण टाकत नाही, त्याला रिपेअर करायचं आहे. ही आमची मोटर, विहिरीतून पाणी आमच्या गावाला सप्लायर होतं त्याची. पाणी थोडंसं आटलं आहे, त्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. आता चला घरी डायरेक्ट. फायनली कपडे धुवून झालेत, निघायची तयारी करतो आम्ही. हे काढणं टाका आतमध्ये, रशी टाका. थोडंसं गरम केलं, पाणी मारलं चेहऱ्यावरती, थोडंसं बरं वाटलं. विहीर बघा. तर मित्रांनो चला आता घरी चाललोय. टप खांद्यावर घेतलाय, घरी जातोय आता. वजन खूप आहे. फायनली घराजवळ जातोय आता मी. गुरं आता हळूहळू पाण्यावर जातील.
जास्त चालता पण.
हो हो, मारेला. ते समोर दिसतंय ते पण माझंच घर, हे दोन्ही पण आमचेच घर आहेत. त्याच्या घराच्या मागे बाग आहे.
घराजवळ आलो. चला, थोडासा व्हिडिओ काढायला जमत नाही, दमलोय भरपूर. मित्रांनो, थोडं चाललोय वाडीत. हे खेळा नाही गेलात आज का? जेवलात काय? का हे काय सुकत घातलंय?
बिया टाकल्या.
काढलेले की अशाच?
काढल्या जरा सुकवतात.
हाताने काढलात तुम्ही?
चिरल्या कोयतीवर.
हा, इकडे बघू शकता, एकदम शांत वातावरण आहे, सावली. मे महिन्याच्या टायमाला आम्ही तिकडे बसतो, बसण्यासाठी जागा साफ करतो. तर मित्रांनो, आता वरती मी आलोय काकांच्या घरी. ही त्यांची बाग आहे आणि काजूच्या झाडाखाली काजू पडलेले दिसतात, तुम्हाला दिसत असतील. एकदम पिवळ्या कलरचे काजू आहेत, खायला खूप छान लागतात. आणि ही आमची पाण्याची टाकी, विहिरीतून पाणी इथे सप्लाय होतं, मग इथून पूर्ण गावाला पाणी, प्रत्येकाच्या घरामध्ये नळाची योजना केलेली आहे. 10,000 लिटरची टाकी आहे. तर खास करून इकडे आल्याच्या नंतर कोंबड्यांचं कुक्कुटपालन त्यांनी कशा पद्धतीने केलेलं आहे तुम्ही बघू शकता. कुठून खोलायचं? फुल नेट मारून कव्हर केलेला आहे. एवढा भाग सर्व केलेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही, एकाच कलरची पिल्लं आहेत. कलिंगडची साल घातलेली आहे खायला. हे बघा, हा एरिया पूर्ण बंदोबस्त केलेला आहे त्यांच्यासाठी. कोंबडी रवणावर पण बसवलेली आहे, आता ओरडेल ती. कॉक कॉक करू नको.
इथे बघितलं तर गुरांना गवत लावतात उन्हाच्या टायमामध्ये, फक्त पाणी घालावं लागतं. हिरवागार चारा त्यांच्यासाठी हा थोडासा भाग इकडे केलेला आहे त्यांनी. तशीच बाजूला त्यांची बाग आहे खूप सारी खाली मोठी. मित्रांनो, बराच वेळ वरती बसलेलो, तर आता खाली आलोय मी. खाली आल्याच्या नंतर मी आता तुम्हाला एक छोटंसं घर दाखवतोय. माझ्या आत्या सुशीला उपानंद सकपाळ यांनी एक छोट्याशा जागेमध्ये एवढी चांगली अरेंजमेंट केली आहे. मला तर त्यांचं घर खूप आवडतं. तुम्हाला मी छोटासा प्रयत्न करतो, दाखवतोय कशा त्यांनी म्हणजे छोट्या जागेमध्ये एकदम परफेक्ट अरेंजमेंट कशी केली आहे हे तुम्हाला दाखवतो. समोरच आहे तिथे घर त्यांच्या तिथे. चला आपण बघूया त्यांचं घर कसं आहे ते. तर चला, हा त्यांचा गेट आहे, आपण एंट्री मारूया. एंट्री मारल्याच्या नंतर कोंबड्यांसाठी घर केलेलं आहे. घर बघा तुम्ही, माणसाला राहण्यासाठी नाही, असं कोंबड्यांसाठी प्लास्टर आतून बाहेरून केलेलं आहे. छान वाटतंय. बघूया कोंबड्या आहेत की आतमध्ये. आहेत मित्रांनो तिकडे. मला असं वाटतं अंड्यांवरती कोंबड्या बसवलेत. एक पिल्लू काढले कोंबडीने, एका कोंबडीने पिल्लू काढले, बाकी सर्व अंड्यावर बसलेत. मस्त वाटतं एकदम छान. स्वच्छता पण तेवढीच आहे. तर हळूहळू जाऊया, बाकीच्या कोंबड्या इकडे बाहेर आहेत. कुठे आहे? दिसते दिसते, हा दिसली. कोंबडीचा कलर पण मस्त आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त. ही कोंबडीची जात आमच्याकडे मानपिशी कोंबडीला म्हणतात. तिच्या मानेवरती केस नसतात. आणि ह्या बाजूला कोकमीचं झाड आहे. कोकम आलेत पण कच्चे आहेत, काही दिवसांनी पिकतील. पिकल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेनच. ठीक आहे, तर आपण जाऊया त्यांच्या घराकडे.
काय आहे का?
काय बोलताय, बसलात
हो बसले.
काय? बरं ना?
हो बरे आहेत. काय काय काम आहे?
काम होतं थोडंसं तुमच्याकडे झालं. काय हो, तुमचं काय चाललंय?
हा, इथेच आराम करतोय थोडा वेळ.
आराम काय, ऊन किती वाढलंय आपल्याकडे. आराम आराम.
नाही, हवेशीर घर आहे ना, त्याच्यामुळे आम्ही.
हा ते तर आहे, हवेशीर घर पण आहे. थोडंसं घर बांधलेलं आहे त्यांनी. तर थोडीशी मी आत्याची मुलाखत घेतोय कशा पद्धतीने बांधलेलं आहे. तर तू हे घर कधी बांधलंस? म्हणजे
झालं आता वर्ष.
वर्ष झालं, म्हणजे घरभरणी वगैरे झाली तुमची?
घरभरणी झाली.
म्हणजे काय आहे एवढ्याशा मे मध्ये वर्ष होईल.
मे मध्ये वर्ष होईल. हो.
एवढ्याशा जागेमध्ये तू कसं म्हणजे काय कसं काय केलंस? ही जागा तर खूप छोटी आहे, घर तर चांगलं आतून तर एकदम जबरदस्त दिसतंय.
त्या सगळं काय दिमाग चालवून मी माझ्या हिशोबाने मी सांगितलं कामदारांना, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, मला इकडे बेडरूम पाहिजे, इकडे किचन पाहिजे, तिकडे बेडरूम पाहिजे, तिकडे बाथरूम टॉयलेटचं पाहिजे, एक इकडे टॉयलेट पाहिजे, छोटासा हॉल आहे.
अच्छा अच्छा, हां हां, ओके ओके,
मी माझ्या मेहनतीने माझ्या घरकामं करून मीच केलं आहे.
म्हणजे पूर्वी मुंबईला तुम्ही काम करत होतात?
हो हो, पूर्ण 35 वर्ष मी मुंबईला काम केलं आहे.
अच्छा अच्छा.
आता 40 वर्ष झाली मला मुंबईमध्ये.
मग तुमच्या या मेहनतीने तुमच्या सर्व्हिसमध्ये सर्व बांधलेलं आहे?
सर्व सर्व, मला कुणाची मदत नाही, माझी मुलं लहान होती, माझे मिस्टर पण कामाला नाही आणि मी माझ्या मेहनतीनेच केलं आहे सर्व काय.
ओके. चालेल चालेल. मग दाखवू शकतेस का? आपण बघूया घर कसं आहे, मला दाखवूया.
हां, दाखवू शकते.
ठीक आहे, तर चला मित्रांनो आपण घर बघूया आतमधून कसं आहे ते. ही सुरुवात आहे आतमध्ये, फ्रंटचा दरवाजा आहे. इकडे बघू शकता हा हॉल. फ्लोरिंगची लादी पण खूप चांगली आहे, दिसते एकदम. हा हॉल आहे मस्त एकदम, छोटासाच आहे, अरेंजमेंट चांगली आहे.
इकडे आहे
मित्रांनो हा हॉल आहे. इकडे आलात तर सोफा ठेवलेला आहे. या साईडला बेडरूम आहे, बेडरूममध्ये जाऊया आपण. तर इकडे इंग्लिश टॉयलेट केलेलं आहे बाथरूममध्ये, ह्याच्यामध्येच बेडरूममध्ये मस्त अरेंजमेंट केली आहे छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये.
टॉयलेट,
हा एक हॉल आहे त्यांचा. इकडे विंडो आहे,
बेडरूम आहे, बेडरूम.
सॉरी हा बेडरूम आहे. ओके. आणि तसंच इकडे आलात तर कंबाईनमध्ये नाही, ठीक आहे. इकडे वॉशरूम आहे त्यांचं. इकडे या साईडला मस्त स्पेस आहे. ठीक आहे. या साईडला बाथरूम आहे. मस्त आहे एकदम. म्हणजे हे सगळे तुझीच चॉईस आहे का कामाची?
सर्व सर्व माझीच आहे. मी सर्व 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 सर्व.
कलरपासून लादीपासून सगळं. किचन या साईडला आहे का?
हां, किचन इकडे आहे, इकडे एक बेडरूम आहे.
हां हां हां. तो एक बेडरूम झाला, इकडे किचन.
हा किचन आहे.
मस्त आहे, छान आहे एकदम. छोट्या याच्यामध्ये अरेंजमेंट बघा कशी केलेली आहे मित्रांनो. परफेक्ट असं लाईनशीर भांडी वगैरे लावलेले आहेत, बघायला खूप छान वाटतंय. इकडे किचन आहे, ऊन आल्यामुळे ते व्यवस्थित दिसणार नाही व्हिडिओमध्ये. परफेक्ट असं नियोजन आहे त्यांचं. हा फ्रीज आणि या साईडला बेडरूम आहे का?
हा बेडरूम आहे इकडे.
तर इकडे एक बेडरूम आहे, दाखवतो तुम्हाला. म्हणजे असं छोट्यात छोटं वाटणार नाही तुम्हाला की छोटा आहे आतमध्ये आल्यानंतर, बाहेरून तर एकदम छोटं वाटतंय. ठीक आहे. इकडे थोडासा लाकडी बेड लावलाय त्यांनी.
घरकुलामध्ये पैसे थोडे भेटले, त्याच्यामध्ये मी सर्व मेहनतीचा माझा पैसा टाकला.
अच्छा. म्हणजे घरकुल तुला आलं होतं?
हा, घरकुल आले होतं 1,30,000.
अच्छा अच्छा अच्छा. त्याच्यामध्ये तुझं थोडेसे पैसे टाकून चांगलं थोडंसं म्हणजे तुझं दिमाग लावून चांगलं बनवलंस, म्हणजे ठीक आहे की चांगलं वाटतंय.
माझे पैसे जाम गेले त्याच्यामध्ये. हा, दिमाग लावून हो. घरकामं करूनच केलंय मी सर्व.
अच्छा अच्छा. मुंबईमध्ये 35 वर्ष तू घरकाम करून पैसे कमवत होतीस आणि जिद्दीने आणि कष्टाने हे तू घर बांधलंस.
हम्म. हो, 40 वर्षांनी मी गावाला आले.
ओके ओके. 40 वर्षाने. आता मग तुझं गावीच राहायचं प्लॅन असेल ना?
हा, गावीच राहायचं प्लॅन आहे.
ओके ओके, मस्त.
तेव्हा मुलं माझी छोटी होती.
अच्छा अच्छा अच्छा.
कमवणारं कोण नव्हतं तेव्हा.
बरोबर. ठीक आहे, मस्त एकदम जिद्दी चिकाटीने चांगलं घर बांधलंयस.
वरती गोडमाला आहे.
पोटमाळा ह्याच्या तिकडे काळोख आहे, वरती चढायला थोडं रिस्क आहे, नाही तर दाखवलं असतं ते पण.
तिकडे वरती चढून लाईट लावायला लागेल.
हां, ते राहू दे राहू दे, उगाच रिस्क नको. तर मित्रांनो, कसं घर वाटलंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आता हळूहळू बाहेर जातोय. तर चाललोय आता. घर तुम्हाला तर व्यवस्थित दाखवलंय माझ्या प्रयत्नानुसार कसं आहे ते. आणि मला तर घर खूप आवडतं मित्रांनो, कारण समोरच्या स्पेसला मस्त झाडं आहेत, बघायला खूप सुंदर वाटतं. छोटीशीच बाग आहे, इथं बसलेत तिघे पण हवेशीर. या साईडला तुम्हाला दाखवतो. हा, इकडे एक चांगला व्यवस्थित एक स्पेस आहे घराला, जेणेकरून माणसं बसू शकतात, झोपू शकतात वाऱ्यावरती. आणि हे खाली ह्या साईडला पूर्ण गाव आहे, आमचा वाडी आहे. ते दिसतंय मित्रांनो, ते माझंच घर आहे. खाली त्याच्या साईडला हा एरिया आमचाच झाला. नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला घर कसं वाटलं. ते बघा ना, ते समोर आहे. हे जे झाड दिसतंय तुम्हाला ते जामचं आहे झाड. हे बघा, थोडंसं झूम करतोय, तुम्हाला माहीतच असेल. आणि एक त्यांनी पाडलंय खाण्यासाठी आम्हाला.
ते घालतो घरची काय माहिती.
झालं ते गेलं. हा,
चल ठीक आहे, ठीक आहे, पडलं. हे बघा जाम,
आता अजून गोड नाही आहे.
ह्याच्यापेक्षा मोठ्या साईजचे होतात, पण थोडेसे आता सुरुवात आहे त्यामुळे तसे दिसतात. तर एवढे जाम काढलेत आम्ही आता खाण्यासाठी. पाहिजे तसे तयार नाही आहे, नाही होतील ते, आता सुरुवात आहे ना.
ते मोठं झाड आहे तिथे आहे. बाजूला हे बघ,
हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही,
मोठं कुठं आहे?
हा समोर बघ आहे मोठा.
खूप टेस्टी लागतात खायला, तर खूप मजा येते.
मोठं कुठं आहे?
हा समोर बघा.
बारीकच असते.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. आणि आजचा छोटासा प्रयत्न मी कशा पद्धतीने केलेला आहे तुमच्यापर्यंत पोहोचेलच. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
Yeah.